नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवर क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज केंद्रीय सशस्त्र पोलीस दलात 1526 जागांसाठी भरती निघालेली आहे. ही एक अधिकारी पदासाठी व कॉन्स्टेबल पदासाठी भरती आलेली आहे. केंद्रीय सशस्त्र दलामध्ये CRPF, BSF, SSB, ITBP व आसाम रायफल ह्या सर्व एकत्र मिळून फोर्ससाठी ही भरती निघालेली आहे. एकूण जागा आहेत 1526. परत जागांसाठी पदाचे नाव आहे Assistant Sub Inspector Stenographer, Contract Stenographer, Warrant Officer, Personal Assistant याच्यासाठी 243 पदसंख्या आहे व Head Constable, Ministerial Constable, Ministerial व हवालदार क्लर्क यासाठी 1243 जागांसाठी भरती निघाली. अशी एकूण 1526 पदासाठी भरती निघालेली आहे. फोर्समध्ये टोटल प्रत्येक डिपार्टमेंट वाईज तुम्हाला असिस्टंट सब इन्स्पेक्टरसाठी BSFमध्ये 17 वॅकन्सी आहेत, CRPFमध्ये 21 वॅकन्सी आहेत, ITBPमध्ये 56 वॅकन्सी आहेत, CISFला 146 वॅकन्सी आहेत, SSBला 3 वॅकन्सी आहेत, BSFला 302 वॅकन्सी आहेत व CRPFला 282 जागा वॅकन्सी आहेत व ITBPला 163 वॅकन्सी आहेत, CISFला 496 वॅकन्सी आहेत कॉन्स्टेबल, हेड कॉन्स्टेबलसाठी आणि SSBला 5 व आसाम रायफलसाठी 35 वॅकन्सी आहेत. अशा एकूण 1526 जागांसाठी भरती आहे. सदर या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही आहे की पद क्रमांक 1साठी तुम्हाला 12वी उत्तीर्ण उमेदवार आवश्यक आहे व डिक्टेशन 10 मिनटे 80 प्रतिशब्द, लिप्सतरण संगणकावर 50 मिनटे इंग्रजी व 65 मिनटे हिंदी हे टायपिंग कोर्स आवश्यक आहे व पद क्रमांक 2साठी डिप्रेशन कोर्स असतो तो लिप्तरण संगणकावरती म्हणजे रायटिंग कोर्स आहे हा, तो आवश्यक आहे. <clears throat> पद क्रमांक 2साठी तुम्हाला 12वी उत्तीर्ण व संगणकावर इंग्रजी टायपिंग 35 प्रतिशब्द मिनिट किंवा हिंदी टायपिंग प्रतिशब्द 30 मिनिट ही तुमची टेस्ट होणार आहे. पूर्णपणे ही एक शैक्षणिक पात्रता आहे व याचे तुम्हाला कोर्सचे सर्टिफिकेट लागणार आहेत. वयाची अट आहे 1 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 25 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीसाठी उमेदवार अर्ज करू शकतो व SC STसाठी वयामध्ये 5 वर्षाची सूट आहे. OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे. नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत, म्हणजे भारत देशामध्ये कोणत्याही ठिकाणी तुम्हाला नोकरी करता येईल पूर्णपणे व ज्या ठिकाणी सशस्त्र पोलीस दलाची हेडक्वार्टर्स आहेत त्या ठिकाणी तुमची नियुक्ती होईल. सदर भरतीसाठी ऑनलाईन फी, एक्झाम फी ही जनरल व OBCसाठी 100 रुपये आहे. SC, ST, ex serviceman व महिलांसाठी या भरतीसाठी कोणतीही फी आकारली जाणार नाही आहे. त्यांच्यासाठी ते महिला मोफत फॉर्म भरू शकतात.
महत्त्वाच्या तारखा आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 8 जुलै 2024, रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. प्रथम परीक्षा जी परीक्षा आहे CBC नंतर करणार, ती एक्झामची डेट आहे. जे फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला 15 ते 20 दिवसानंतर त्यांचे इन्स्ट्रक्शन देऊन तुम्हाला भरतीविषयी एक्झामची डेट कळवण्यात येईल. याच्यामध्ये तुम्हाला प्रथमतः ऑनलाईन एक्झाम द्यायची आहे. त्यानंतर तुमचे फिजिकल होईल व त्याच्यानंतर तुम्हाला स्किल टेस्ट होईल. त्याच्यानंतर तुमचं अंतिम मेडिकल होणार आहे व मेरिट लिस्ट लागल्यानंतर अंतिम त्याच्यामध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. महत्त्वाच्या लिंक आहेत. भरतीची जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला खाली दिलेलं लिंक आहे drive.google.com. या वेबसाईटला जाऊन तुम्ही भरतीविषयी सविस्तर जाहिरात पाहू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला RCrectt.bsf.gov.in registration base details ह्या वेबसाईटला जाऊन तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे व रजिस्ट्रेशन केल्यानंतर लॉग इन ID, password प्राप्त करून तुम्हाला पूर्णपणे फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला फोटो, साईन अपलोड करायचे आहे व तुमची सर्व माहिती अपलोड केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे व फॉर्म पेमेंट सक्सेसफुली झाल्यानंतर तुम्हाला फॉर्म सक्सेसफुली सबमिट करून त्याची प्रिंट भविष्यासाठी काढून ठेवायचं आहे व रजिस्ट्रेशन पासवर्ड पण तुम्हाला लिहून ठेवायचा आहे. अधिकृत वेबसाईट आहे www.maha.gov.in. या वेबसाईटला गेल्यानंतर आर्म्ड पोलीस फोर्स या वेबसाईटला तुम्हाला सर्व आर्म्डविषयी माहिती भेटेल पूर्णपणे. ही एक अधिकारी पदासाठी खूपच चांगल्या प्रकारची भरती आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मुलांनी प्रयत्न करा व गरजू विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.